नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत अशी सुरमई फ्राय बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हे मी सुरमईचे तुकडे धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. तर आपण आता त्याला मसाला लावूया. तर आता हे मी मिरची पावडर ह्याच्यावरती लावते. मिरची पावडर झाल्यानंतर आपण आता ह्याच्यावरती मीठ घालूया, थोडीशी हळद आणि ही आहे आलं लसूण पेस्ट आणि आपण थोडंसं लिंबू पिळून घेऊया ह्याच्यावरती. तर तुम्ही कोकमाचंही पाणी लावू शकता त्याला. आता हे सर्व आपण ह्याला हा मसाला सर्व चोळून घेऊया. तर हा मसाला आपल्याला दोन्ही साईडून चोळून घ्यायचा आहे. तर असा पूर्ण दोन्ही बाजूने लावून घ्यायचा सर्व ह्याला मसाला. आपण आता या सर्व ह्या मच्छीला दोन्ही साईडून मसाला लावलेला आहे. तर आता आपण हे 15 मिनिटासाठी आपण हे असाच मसाला मुरत ठेवूया. मच्छी तळण्यासाठी आपण आता घेऊया थोडासा रवा. तर मी तांदळाचंही पीठ थोडं घेतलेलं आहे. तर तुम्ही फक्त रव्यामध्ये तळलं तरी सुद्धा चालतं. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट. तर आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर आता आपण 15 मिनटं झालेले आहेत. तर आपण आता ही मच्छी ह्याच्यामध्ये रव्यामध्ये आणि तांदळाच्या ह्याच्यामध्ये अशी बुडवून घेऊया आणि सर्व बाजूनं हे असं लावून घ्यायचं. थोडंसं असं दाबायचं म्हणजे रवा वगैरे चांगला त्याला व्यवस्थित चिटकून राहील. तांदळाचं पीठ आणि रवा लावल्यामुळे मच्छी चांगली व्यवस्थित आपली कडक होते. तर आता आपण हे तळून घेऊया. तवा गरम झालेला आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये तेल घालूया. आता मच्छी टाकते वेळी आपण अशी थोडी झाडून घ्यायची, म्हणजे रवा तेलामध्ये जास्त निघणार नाही.
तर आता आपण बारीक गॅसवरतीच मच्छी भाजून घेणार आहे. आता आपण एक साईड भाजून झालेली आहे, तर पलटी करूया. आता आपण अजून 1 ते 2 मिनिटं एकदम बारीक गॅसवर मच्छी आपण ही भाजून घेऊया. मच्छी आता दोन्ही साईडूनही चांगली भाजलेली आहे, तर आता आपण ती काढून घेऊया. कुरकुरीत अशी सुरमई फ्राय तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.